हवा विधानसभेची या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण रोज एका विधानसभा मतदारसंघातील सद्य परिस्थिती आणि आगामी विधानसभा निवडणुकीतील संभाव्य परिस्थितीविषयी आपण जाणून घेत असतो. आज हवा विधानसभेची यामध्ये पाहूया मुंबईतल्या कुलाबा विधानसभेसंदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
आतापर्यंत चौदा वेळा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. त्या चौदा पैकी नऊ वेळा या मतदारसंघात काँग्रेसचा हात मजबूतीनं पुढे आलाय. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार राज पुरोहित यांच्या रूपानं निवडून आला. दोन हजार एकोणीस साली मात्र पुरोहित यांच्याऐवजी राहुल नार्वेकर यांना तिकीट देण्यात आलं आणि भाजपचा उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला. आताच्या घडीला विधानसभा अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर यांचं नाव महायुतीकडून निश्चित असल्याची चर्चा आहे. महायुतीतून इतर कुणी या मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचं अद्याप तरी समोर आलं नाहीये. त्यामुळे नार्वेकर यांच्या समोर महाविकास आघाडीकडून कोण मैदानात असू शकतं तेही पाहूया. काँग्रेसचे ॲडव्होकेट रवी जाधव आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष शिंदे हे या मतदारसंघातून इच्छुक आहेत. मी केलेल्या कामांच्या जोरावर मी निवडून पुन्हा जिंकेन असा विश्वास राहुल नार्वेकरांनी व्यक्त केलाय. तर ठाकरेंचे विभाग प्रमुख संतोष शिंदे आणि काँग्रेसचे ॲडव्होकेट रवी जाधव हे तिकिटासाठी प्रयत्न करतायत.
सगळ्या वर्गाला अपील होईल आणि सगळ्या वर्गांना समजून त्यांचं काम करू शकेल असा आमदार अपेक्षित असतो. त्यामुळे राहुल नार्वेकरांची आपण गोष्ट केली तर त्यांचं बॅकग्राऊंड बघितलं तर ते उच्चभ्रू आणि हायराईजमधल्या वोटर्सबरोबर तेवढ्याच सहजपणे इंटरॅक्ट करू शकतात, त्यांचे प्रश्न सोडवू शकतात. तिकडच्या स्थानिक लोकांचे प्रश्न अत्यंत योग्यरित्या समजून गेले पाच वर्ष आम्ही आमच्या विकास कामांच्या आधारावरती परत निवडून येऊ याची आम्हाला खात्री आहे.
पक्षांनी आदेश दिला, सन्माननीय राहुलजी गांधी, सन्माननीय खरगेजी, सन्माननीय वर्षाताई गायकवाडजी, नानाभाऊ पटोलेजी आणि इतर आमचे सर्व काँग्रेस पक्षाचे जे काही आमचे नेते आहेत त्यांनी मला जे काही आदेश दिलेला आहे यापूर्वी मी ते पालन करून काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर याच्यानंतर कुलाबा विधानसभा क्षेत्रातून जर लढायचा असा आदेश आलाच तर मी इच्छुक उमेदवारीसाठी अर्जही भरलेला आहे आणि मी लोहा लोहे को काटेगा तर नार्वेकर वकील आहेत, मी वकील आहे, वकील वकील को हराएगा. आणि ही आमची लढाई जी आहे ती जनता विरुद्ध नार्वेकर अशी आहे.
राहुल नार्वेकर यांनी काही काम केलेलं नाही, कारण पाच वर्ष जर त्यांनी काम केलं असतं आणि ज्यांनी त्यांना वोटिंग दिलं त्यांच्याबरोबर त्यांनी विश्वासघात केलेला आहे. कारण ज्या शिवसेनेमुळे ते ह्या मतदारसंघामध्ये निवडून आले त्या शिवसैनिकांच्या मतांचा विचार न करता जो त्यांनी निर्णय दिला ते न्यायालयाच्या खुर्चीत बसले होते, त्यांनी न्याय करायला पाहिजे होता, पण तो केला नाही. त्यामुळे कुलाब्यातली जनता त्यांना त्यांची जागा दाखवली.
दोन हजार एकोणीस विधानसभेत आणि दोन हजार चोवीस लोकसभेत या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी कुणाला पसंती दिली आहे तेही पाहूयात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालात राहुल नार्वेकर यांना छप्पन्न हजार चारशे वीस मतं मिळाली, तर काँग्रेसच्या भाई जगताप यांना एक्केचाळीस हजार दोनशे पंचवीस मतं मिळाली. राहुल नार्वेकर हे पंधरा हजार एकशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत कुलाबा विधानसभा मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांना अठ्ठावन्न हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळाली, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत यांना अठ्ठेचाळीस हजार नऊशे तेरा मतं मिळाली. महायुतीच्या यामिनी जाधवांना नऊ हजार सातशे बत्तीस मतांचं लीड मिळालं. दोन हजार एकोणीस विधानसभा आणि दोन हजार चोवीस लोकसभा दोन्ही वेळच्या मतदानात भाजप महायुतीचं मताधिक्य दिसत जरी असलं तरी यावरून थेट निकालाचा कयास बांधता येणार नाहीये. मराठी, गुजराती, त्यानंतर मुस्लिम नागरिक असा बहुभाषिक हा मतदारसंघ आहे. त्यामुळे लोकसभेला मुस्लिम मतांचा फॅक्टर जसा निर्णायक ठरला तसं होईल का? काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ ठाकरेंना सोडला जाईल का? मिलिंद देवरा यांच्या महायुतीतील एंट्रीनंतर व्यापारी वर्ग कोणाच्या पाठीशी उभा राहील, या आणि अशा आणखी काही प्रश्नांच्या उत्तरांवर या मतदारसंघाचा निकाल अवलंबून असणार आहे. पंकज दळवीसह विक्रांत शिंदे, pudhari news.